नमस्कार, कशा आहात सगळ्या माझ्या मैत्रिणींनो? काल माझ्या एका मैत्रिणीने, रोहिणी तिचं नाव मी घेते आता, तिने मला व्हिडिओबद्दल कमेंट करून सांगितली कालच्या व्हिडिओबद्दल की मला खूप आवडला आणि मला असं वाटत होतं की मी तुझ्यासोबतच आहे आणि तिथं आम्ही बघतोय सगळं. तर मला ते खूप छान वाटलं. तर तसाच अजून एक प्रयत्न करते आज तुमच्यासाठी. तर काल आपण हा रोड बघितला कालच्या व्हिडिओमध्ये, हे बघा. आणि आता आज आपण थोडा आतला रोड बघूया. तर आतल्याही रोडवर किती छान झाडी वगैरे असते ना, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ आवडेल तुम्हाला अशी आशा करते. तर आता व्हिडिओ स्टार्ट करूया. आता आपण आहोत डेन्मार्कमधल्याच ह्या मेन रोडवर आणि आता आपण थोडंसं जातो आतमध्ये, पण तिथेही तसंच वाटेल तुम्हाला. तर बघा आता कसं वाटतंय ते. तर हा आहे आतला रस्ता, हे बघा असा. तर हा पण तेवढा स्वच्छ सुंदर दिसतोय का बघा. आता झाडांचा पालापाचोळा सोडला तर इथं काहीच कचरा दिसत नाहीये, हे बघा अशा प्रकारे. हां, आणि बघा ही झाडं, तर ही पूर्ण झाडं बघा, इथं पण किती झाडं आहेत बघा. ही सगळी अशी मोठी मोठी झाडं आहेत की नाही सगळी. थोडा असा व्ह्यू घेते आता इथून, हे बघा असा. तर ही झाडं बघा आता केवढी झाडं आहेत ही. आणि हे तुम्हाला वाटत असेल ना हे घरटं आहे, तर मलाही खरं तसंच वाटलं होतं बरं का की हे घरटे आहेत काय की, पण हे घरटे नाहीत बरं का. हे बघा इकडे पण दिसतात ते थोडे उंच, हे बघा असं. तर हे घरटे वाटतात ते लांबून, पण ही ना अशी छोटी छोटी पानं आहेत त्या झाडांची. थोडं झूम करते बघा दिसेल तर. हे बघा अशी पानं असतात राहिलेली. खरं ही कशी राहतात त्या झाडावर, खरं कमाल आहे बरं का ह्याची, कारण सगळी पानगळ होते आणि पानं अशीच राहतात. तर हे अशा प्रकारचं. हां, आणि आता बघा इथूनपर्यंत किती झाडं आहेत बघा. आता ही जर मोजायला घेतली तर भरपूर झाडं आहेत. आता ही खरं मी मोजलेली नाही आहेत बरं का, ॲपल गार्डनचं मोजलं होतं पण हे काही मला माहिती नाही आहे. आणि बघा आता किती सुंदर रस्ते आहेत. आता ही पलीकडे दिसते ना तर ती बिल्डिंग आहे. तर मग आता ह्या बिल्डिंगच्या शेजारी पण बघा किती म्हणजे झाडी आहे, ही पूर्ण झाडी इथं पण आणि त्या पण साईडला तेवढी झाडी बघा आता असं. तर एवढा सुंदर दिसतो ना हा, कमान दिसते बघा. आता थोडासा पुढून मी एक व्ह्यू घेते तुम्हाला दाखवायला. आता बघा इथून पण तेवढंच छान दिसतंय ते. आणि ज्यावेळेस ह्याला सगळी पालवी फुटेल ना तर त्यावेळेस अशी पूर्ण कमान दिसते अशी ह्या कमानीतून हा रस्ता. आणि हे बघा इकडे थोडं साईडचं दाखवते. तर हे खरं हे थोडे थोडेसे राहतात बरं का हिरवे हिरवे, हे पूर्ण असं काही गळत नाहीत ह्याची पानं. हे बघा आता हे झाडावरती चढलंय ते वेल, किती छान दिसतंय हे. हे बघा, हे बघा थोडंसं इथून लांबून दाखवते म्हणजे पूर्ण व्ह्यू येईल त्याचा. हे बघा अशा प्रकारे. आता इथून वाटतं ना ते घरटं आहे म्हणून, हां तर ते घरटं नाही आहे. आणि हे लॅम्प्स दिसतात आहे बघा, हे इथं रस्त्यापासून येतात इकडं इकडं इथं. तर हे असे मोठे लॅम्प्स, ह्या रस्त्याला वेगळे लॅम्प्स. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटे छोटे लॅम्प्स दाखवले आणि हे अशा प्रकारचे. आता बघा हे दोन्हीकडे आहे ना, म्हणजे ह्या बाजूला आणि त्या बाजूला, म्हणजे रस्त्याच्या दोन्ही साईडला एकदाच उजेड पडावा ह्या हेतून हे डिझाईन केलेलं असावं. बघा आता हे.
तर असा हा इथला रस्ता आहे. आता थोडं पुढं जाऊन तुम्हाला आणखी छान छान व्ह्यू दाखवते. चला थोडं पुढं जाऊया. आता थोडा पुढचा व्ह्यू बघूया. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे सुकलेलं, हे छोटं छोटं, तर हे परत पूर्ण असं एकदम एकदम हिरवं हिरवंगार, एकदम गर्द झाडी म्हणतो ना आपण, तसं होऊन जातं. आणि त्यावेळेस जे हे दिसतं ना, इतकं सुंदर दिसतं ना खरंच. तर तुम्ही मला ते पण दाखवणारच आहे मी खरं. तर हे बघा अशा प्रकारे आता. आणि ह्या बिल्डिंग ज्या दिसतात ना, तर ह्या परत दिसत नाहीत अजून 2 महिन्यानंतर. ह्या पूर्ण बिल्डिंग झाकून जातात ह्या त्या झाडांच्या पानांमुळं. हे बघा अशा प्रकारे. तर हा अजून आतला रोड बघा किती स्वच्छ सुंदर आहे हा पण रोड बघा. काहीतरी कागद वगैरे दिसतंय का, कुठेतरी पडलाय का कचरा? हे बघा अशा प्रकारचं किती किती स्वच्छ सुंदर आहे ही सोसायटी. तर हां, आता ही घरं आहेत बघा, इथं अशा प्रकारची घरं असतात. आता हे रेकी हाऊस म्हणतात ह्याला, खाली आणि वर असे दुमजली असतात ही घरं. तर आता माझ्या कोण्या मैत्रिणीचं वगैरे असं घर आहे खरं एक, बघूया आपण कधी जमलं तर तशी शूटिंग करूया आपण त्यांच्या घरातून. तर ही घरं बघा अशी असतात ह्यांची. आणि तर हे काय म्हणता, म्हणजे मला आठवतं की नाही का आपण भूगोलात वाचायचो की बर्फाळ प्रदेशात उतरत्या छपराची घरं असतात, तर ते मॅडमचं वाक्य आठवतं, भूगोलच्या मॅडमचं, अशा प्रकारे. आणि ही झाडं बघा पेंटिंगमध्ये वगैरे आपण बघतो की नाही अशी दिसतात ना. हां, तर ते मला वाटतं कदाचित इथूनच पेंटिंग्स केलेल्या असतील त्या, ह्या हे बघूनच नाही का, अशा प्रकारचा हा व्ह्यू. आणि ही सोसायटी आहे खरं, ही पण एक सेपरेट सोसायटी आहे. अशी ह्यांची घरं उतरत्या छपराची. हां, तर हे बघा असं इथून थोडंसं आपण आता आत आलो आहे. अशा प्रकारची घरं, म्हणजे गल्ली म्हणू आपण आता इथली युरोपमधली एक गल्ली. आता इथं जाताना बघा अशा पायऱ्या वगैरे चढून जायचं वरती. मग आता ही त्यांची घरं, इथं 3-4 घरं दिसतात, ही 3 असावी ती घरं. इथे पण लॅम्प्स बघा, हे वेगळ्या प्रकारचे लॅम्प्स आहेत. आणि हे झाडं आता सुकलेत वगैरे नाही का, सगळे पानगळ पानगळ दिसते सगळीकडं. हे बघा इकडून हे, हां आपण तिथून आलो, आता हे इथून अशा प्रकारचं. आणि हां, आता थोडंसं इथून थोडंसं आता मगाशी झाडांमुळं दिसलं नाही, त्यासाठी मी थोडं इकडं आली आहे. तर आता इथं बघा घरं, थोडीशी प्रॉपर आयडिया तुम्हाला मिळेल की इथली घरं कशी असतात वगैरे. तर ह्या साईडला बघा थोडंसं इकडे आणि इकडे थोडंसं, हे बघा अशा प्रकारचे बंगलोज. हां, इथं छोटी घरं किंवा असं काही दिसत नाही बरं का. म्हणजे अशी एकतर एक लगत असतात किंवा मग बंगलोज असे मोठे मोठे विलाज म्हणतात त्याला, विला अशा प्रकारचा.
आणि त्या बिल्डिंग्स आहेत, म्हणजे अपार्टमेंट्स तिकडे. आणि आता हे बघा, थोडंसं बारकाईने बघा, इथं हे अशा कळ्या दिसतात आहे. तर ह्या आता हे चेरी ब्लॉसमची तयारी सुरू आहे. तर चेरी ब्लॉसम इतकं सुंदर असतं ना, इतकं सुंदर असतं चेरी ब्लॉसम की म्हणजे तुम्हाला पाहतच राहावंसं वाटतं. पण तो सीझन खूप कमी दिवस असतो. तर त्यासाठी म्हणजे ह्याची तयारी सुरू आहे आता चेरी ब्लॉसमची, ह्या झाडांची. कारण खूप कमी दिवसात ह्यांना आता म्हणजे मला वाटतं एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पूर्ण फुलून जाईल सगळं. हे खूप सुंदर दिसतं त्यावेळेस. तर आता बघा, ह्या कळ्या दिसतात आहे ना तुम्हाला, तर ही त्याचीच तयारी सुरू आहे. हे बघा. आणि आता इथंच बघा, लगेच ह्या सोसायटीच्याच बाजूला इथं एक छोट्या मुलांची शाळा आहे इथं. आता वाटते का शाळा आहे किंवा काय? इथं किती शांतता आहे बघा. जसं की मी नेहमी सांगते, इथं म्हणजे स्कूल व्हॅन वगैरे नसतात, त्याच्यामुळं ह्या एरियात काहीसुद्धा नाही आहे की म्हणजे व्हॅन दिसतात आहे किंवा पार्किंग आहे किंवा गजबज आहे, गोंधळ आहे. आणि विशेष म्हणजे बघा, आता इथं गेट दिसते का तुम्हाला की सिक्युरिटीसाठी गेट आहे तिथे, सिक्युरिटी करायला सिक्युरिटी गार्ड किंवा काका मामा असं कोणी बसलं आहे? तर अजिबात नाही. तर हे एवढं सुटसुटीत असतं आणि माहिती नाही, त्याची गरजही नसावी एवढ्या सिक्युरिटीची वगैरे इथं, कारण लोक आपापल्या जबाबदारीने वागतात इथं, त्यामुळं कदाचित असावं. आणि आता बघा, इकडंच लगेच इथं चिकटूनच असलेला आता हा व्ह्यू घेते. तर हा हे तुम्हाला जंगलात आल्यासारखं वाटेल. हे बघा, हे काय वाटते, पूर्ण जंगल वाटते की नाही? हे बघा लांब लांबपर्यंत. तर एवढा निसर्ग ह्यांनी जोपासला आहे, त्यामुळे इथं खूप शुद्ध हवा असते, एकदम मोकळी हवा म्हणतो ना, तर तशी असते. आता मी असंच तुम्हाला पुढं घेऊन जाते थोडंसं, मग तुम्हाला कळेल की जंगलाचं एक थोडंसं फील देते तुम्हाला. बघा, आता वाटतं की नाही आपण जंगलात जातोय असं, सुनसान ठिकाणी जातोय असं वाटतंय ना, पण तसं काही नाही आहे. इथे तुम्ही कुठेही जा, काही तुम्हाला भीती नसते. इथं कोणी तुम्हाला अडवत नाही, तुम्हाला कोणी त्रास द्यायला येत नाही, एकदम तुम्ही सुरक्षित असतात इथं. तर हे सुरक्षितता वगैरे ह्यांनी जे काय, हे बघा आता किती निवांत चालला आहे तो मुलगा. आता हे जंगल असं वाटतंय ना, जंगलात चाललो आहे आपण असं, पण तरीसुद्धा तो किती रिलॅक्स आहे बघा बरं. तर हे एवढी निवांतपणा आणि एवढा सुरक्षितपणा इथं असतो, जोपासला जातो, म्हणून तर कदाचित हे सुखी देश म्हणून मानले जात असावेत. किंवा आता त्या बघा एकट्याच निघाल्यात. तर असं काही भीतीचं काहीही नसतं इथं. आपण किती घाबरतो ना भारतात एकटं कुठं जायला असं दुर्जन ठिकाणी किंवा असं काही, तर इथं काही नसतं. इथं कोणी लोक असो नसो, निवांत तुम्ही जाऊ शकता, फिरू शकता.
तुमची काही छोटी ट्रिप असेल दोघांमध्ये किंवा तुम्हाला एकटं जरी फिरायचं असेल ना तरी असं निवांत आरामात तुम्ही फिरायला जाऊ शकता इथं. हे बघा, आता हा रस्ता खूप लांब जातो आहे. आता इकडे बघा, इकडे असं डोंगर वगैरे सारखं आहे किंवा हे म्हणजे खरंच इथं जंगलसारखं आहे, पण असं काही प्राणी वगैरे नसतात इथं, हिंस्र प्राणी काही दिसत नाहीत किंवा साप वगैरे असलं काही दिसत नाही इथं. हां, ते खूप मला खरं कौतुक वाटलं. हे बघा, आता इथंच बिल्डिंग्ज आहेत ह्या आणि इथं लगेच जातात हे असं, पण असं काही हे नसतं बरं का. आणि इथं म्हणजे जंगलातले असे काही हिंस्र प्राणी तर दिसतच नाही तिथं, किंवा साप, सरडे, पाली असं काही दिसत नाही. हां, फक्त बेडूक वगैरे दिसलेलं आहे मला एक दोन वेळेस तिथं. म्हणजे ह्याचं कारण असं असावं की इथे एवढ्या थंडीमध्ये ते प्राणी जगू नाही शकत ना, तर त्याच्यामुळे इथं नसावेत खरं साप, पाली की असं काही छोटं मोठं, किंवा हे पण नाही दिसत इथे, किडे वगैरे जास्त नसतात, डास पण खरं जास्त नसतात, पण खूपच पाणी असेल तर त्या ठिकाणी थोडे थोडे दिसतात, एवढंच आहे फक्त इथे. आणि असं छान निसर्ग. आणि बघा आता पूर्ण जंगलात आली आहे मी, पण तरी इकडे घरं वगैरे आहेत बरं का, असं काही भीतीचं नाही आहे इथं. हे बघा, अशी घरं वगैरे इथं आहेतच आजूबाजूला. आणि असा हा बेंच, जसं मी तुम्हाला सांगितलं की खूप ठिकाणी इथं बेंचेस असतात, खरं खूप सोयी आहेत, कारण इथं आपण जर आलो एखादी सोलो ट्रिप किंवा ग्रुप छोटासा दोघं तिघंजणं आलो तर मग थोडंसं इथं बसण्यासाठी वगैरे निवांत असतं. आता हा रस्ता बघा, ही अशी वाट. तर किती कविता आठवतात ना शाळेतल्या अशा ठिकाणी आल्यानंतर. आता पूर्ण व्ह्यू घेते खरं इथून. हे बघा ही वाट, आता ही पालवी फुटायलेली झाडं. आता आपण तिथून इथपर्यंत चालत आलो, आपण बरेच लांब आलो आहे. आणि हा इकडचा एक व्ह्यू, तिथे एक बेंच दिला आहे बघा, तिथून येणाऱ्यांसाठी किंवा तिथं बसणाऱ्यांसाठी एक बेंच दिला आहे त्या झाडाखाली. आणि हा एक बेंच आता इथं. आणि हे एक बघा, हे खूप मोठं झाड आहे, खूपच मोठं आहे हे झाड. त्या व्हिडिओमध्ये कदाचित छोटं दिसेल पण खूप मोठं झाड आहे हे. तर मला बरंच लांब जायला लागतं आहे त्या झाडाचे पूर्ण शूट घेण्यासाठी. पण हे जेव्हा फुलेल ना त्यावेळेस बघा मजा असेल त्याची. हे बघा आता इथून हे इथपर्यंत असं दिसतं हे झाड, हे बघा. तर आजची पण ही ट्रिप तुमच्यासाठीच खास होती, माझीही झाली तुमच्यासोबत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी मला कमेंट्स करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.